नमस्कार सेवक बांधवांनो, मी Nagesh Sharanagat पुन्हा तुमच्या भेटीला यासाठी आलोय. कृपया सावधान, कृपया सावधान, परमात्मा एक या नावाने फेसबुकवर फसवणारे झालेले आहेत ॲक्टिव्ह. मी यापूर्वी तीस महिला एक व्हिडिओ बनविला होता. तीस महिला म्हणजे पाचव्या महिन्याच्या तीस तारखेला एक व्हिडिओ बनविला होता आणि तो व्हिडिओ मी पोस्ट केला होता आणि त्या पोस्टला प्रत्येक सेवकाने असं समजा व्हायरल केला, म्हणजे शेअर केला आणि तो व्हिडिओ हा भरपूर लोकांपर्यंत गेला आणि त्यापासून कितीतरी लोकांचं म्हणजे फसण्यापासून ते वाचले. आणि मी त्या ठिकाणी प्रूफ सुद्धा दावले होता आणि आज सुद्धा मी प्रूफ दावणार आहे की कशा प्रकारे फेसबुकवर परमात्मा एक नावाने फसविण्याचा प्रयत्न सुरू आहे. सेवक बांधवांनो, तसेच माझ्या सर्व मित्र परिवारांनो, हा फसवणूक करणारा परमात्मा एक सेवक नाही, हा फसवणूक करणारा परमात्मा एक सेवक नाही. आणि फेसबुकवर एक पेज बनलेला आहे, परमात्मा एक नावाने पेज बनलेले आहे आणि त्या पेजवर हे व्यक्ती तुम्हाला लोनचा आमिष दाखवून तुमची अडचण निघून जाईल असे आमिष दाखवून तुम्हाला त्या ठिकाणी ते पोस्ट करतात, नंबर सांगतात आणि व्हॉट्सअपवर मेसेज करा, व्हॉट्सअपवर कॉल करा म्हणून ते सांगत असतात. आणि याच्याने कोणताही व्यक्ती हा फसू शकतो, कारण आज परमात्मा एक नावाचा त्यागाचं कार्य सुरू आहे आणि भरपूर लोकांना माहित आहे की त्यागाच्या कार्यामध्ये परमात्मा एक सेवक हा खोटा बोलत नाही, त्यागाच्या कार्यामध्ये फसवणूक करत नाही. आणि म्हणून हे काही लोक पुन्हा ॲक्टिव्ह झाले पाचव्या महिन्याच्या तीस तारखेपासून. तर आज मी आज पाहिलं तर या एकतीस तारखेपासून पुन्हा ते ॲक्टिव्ह झाले. एकतीस आणि एक आजची म्हणजे एक एकतीस आणि एक या तारखेला पाहिलं तर पुन्हा परमात्मा एकचे जे पेज आहेत फेसबुकवर, त्या पेजवर ह्या लोनचे आमिष दाखवून ते पाठवत आहेत, म्हणजे ते पोस्ट शेअर करत आहेत की लोकांना तुम्हाला पैशाची गरज असेल तर आम्हासोबत संपर्क साधा, तुम्हाला पाच लाखापर्यंत लोन देऊ. हे या ठिकाणी तुम्हाला आमिष दाखवत आहे आणि तुम्ही या आमिषच्या, या लोभाच्या मोहामध्ये न पडता तुम्ही ह्या परमात्मा एक नावाच्या खाली तुम्ही मोहात न पडता विश्वास त्यांचा करून घेऊ नका, कारण की हे पोस्ट करणारे सेवक नाही. कारण तुम्ही परमात्मा एक नावाने लोन घेणार आणि उद्या चालून परमात्मा एक या नावाला गालबोट लागेल. आणि म्हणून जी परमात्मा एक नावाने जो पोस्ट येत आहे, त्या परमात्मा एक पेजवर जी पोस्ट येत आहे त्या पोस्टवर भरोसा करू नका. काही नि काही फायनान्सच्या नावाने, कोणी महिंद्रा फायनान्स म्हणतो, कोणी स्वामी फायनान्स म्हणतो, जो दुनियाभराच्या फायनान्सच्या नावाने जे येत आहेत यांच्यावर भरोसा करू नका, कारण हे लुबाडणारे लोक आहेत. सर्वात आधी तुमच्यासोबत संपर्क साधतील. तुम्ही साधा कॉल करणार तर तुमच्यासोबत साध्या कॉलवर हे बोलणार नाही आणि व्हॉट्सअप कॉल जर तुम्ही केलं तर व्हॉट्सअप कॉलवर बोलणार. तर व्हॉट्सअप कॉलवर का म्हणून बोलतात हे? व्हॉट्सअप कॉलवर का म्हणून बोलतात? तर व्हॉट्सअप कॉल हा रेकॉर्डिंग होत नाही आणि ट्रेस होत नाही.
व्हॉट्सअप कॉल जो व्हॉइस कॉल आहे हा ट्रेस होत नाही आणि रेकॉर्डिंग सुद्धा होत नाही आणि म्हणून सबूत काही वाचत नाही आणि म्हणून हे व्हॉट्सअप कॉल म्हणून सांगतात. हे पुन्हा ॲक्टिव्ह झालेले आहेत, यांच्यावर भरोसा करू नका. ज्या प्रकारे पहिले तुम्हाला लॉटरी लागली म्हणून कॉल येत होते आणि तुमच्याकडून थोडे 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 पैसे घेत होते, त्याच प्रकारे हे तसेच लोक आहेत की तुम्हाला आम्ही लोन देतो म्हणतात, तुम्हाला लोन देतो म्हणतात आणि तुम्ही लोन घेण्याच्या म्हणजे जेव्हा त्याच्यासोबत संपर्क साधता तर हे इतके बोलण्यामध्ये तुम्हाला मोहित करून घेतात, इतके आकर्षित करून घेतात की त्या आकर्षणामुळे तुम्ही कुणाला सांगायला सुद्धा मागं पुढं पाहता आणि त्यांनी त्यांच्या बोलण्यावर पहिली किस्ती तुम्ही भरता, तुम्हाला थोडेसे पैसे भरायला सांगतात, पहिल्या वेळेस थोडेसे पैसे भरायला सांगतात, उदाहरणार्थ हजार ते पंधराशे, आणि मग तुम्ही हजार ते पंधराशे भरून झाले की नंतर तुम्हाला तीन हजार भरायला सांगतात, नंतर तुम्हाला सहा हजार भरायला सांगतात, कारण की तुमचा पैसा फसलेला असतो आणि तो फसलेला पैसा काढण्याच्या नादामध्ये तुमचा उलट पैसा पैसा जातो. म्हणून तुम्ही यांच्यावर भरोसा न करता बांधवांनो, माझा सेवक बांधव असेल किंवा माझा कोणीही मार्गाच्या बाहेरील बांधव असेल, ज्यांना आम्ही अनेक वाले बांधव म्हणतो, कोणीही या नावाखाली आपली स्वतःची फसवणूक करून घेऊ नका, कारण की या फसवणाऱ्याचा कोणी भाऊ नसतो, कुणाचा मामा नसतो, कुणाची मावशी नसतो आणि या फसवणाऱ्यांना कुणावर दया नसतो. सर्व आज पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सर्वांना पैशाची गरज आहे आणि या पैशाची गरज आहे याचाच फायदा घेऊन हे लोक या ठिकाणी ह्या फेसबुकवर पोस्ट करतात. आणि पोस्ट फेसबुकवर काय असते, आज तीन ट्रेंड चालत आहेत, तीन ट्रेंड म्हणजे चालतात, युट्यूब चालतो, फेसबुक चालतो, व्हॉट्सअप चालतो आणि इंस्टाग्राम चालतो. तर इंस्टाग्रामवर जास्त वयाचे लोक नसून पंचवीस ते तीस वर्षापर्यंत त्याच्या खाली सत्तर टक्के जे इंस्टाग्राम वापरणारे आहेत हे पंचवीस ते तीसच्या वयाखाली जास्त आहे. फेसबुकवर पंचवीस पासून तर म्हातारापर्यंत म्हणजे ज्यांच्यावर जिम्मेदारी आहे असे असेच लोक जास्तीत जास्त फेसबुकवर आहेत आणि म्हणून या फेसबुकवर हे लोक त्याला टार्गेट बनवलेलं आहे आणि जिम्मेदार व्यक्तीच्या लोन लोनच्या मोहात पडतो हे सर्व स्टडी करणारे लोक आहेत आणि म्हणून यांच्या आमिषमध्ये, यांच्या लालचमध्ये तुम्ही न फसता, यांच्या बोलण्यावर किंवा यांच्या पोस्टवर तुम्ही मोहात न पडता यांच्यासोबत संपर्क साधू नका आणि यांच्यापासून सावध राहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करावाच लागेल. तुमचा जो बी नातलग आहे, मित्र आहे, मामा आहे, मावशी आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांच्या प्रत्येकापर्यंत पाठवा, कारण की तो फसायला नको. जर एकदा माणूस फसला तर त्याला बाहेर काढायला तकलीफ जातो. म्हणून तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त पाठवा. कारण तुम्ही नाही केल्या लाईक तरी चालेल, कमेंट नाही केल्या तरी चालेल, पण या व्हिडिओला नक्की शेअर करा. कारण आहे त्याच्या मागं, कारण तुम्ही तुमचा एक शेअर, तुमचा एक दुसऱ्याला पाठवलेला, म्हणजे शेअर म्हणजे पाठवणे, जर हा तुम्ही एक व्हिडिओ तुमचा पाठवलेला दहा लोकांना, दहा लोकांचं जीवन वाचवू शकतो. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा फसव्यागिरीमध्ये तुमच्या जवळच्या व्यक्ती कोणी फसल्या नाही पाहिजे यासाठी तुम्ही काळजी घ्या आणि त्यांना फसवण्यापासून वाचवा. कारण की या फसवणारे लोक कुणाचे सगळे नाही, कुण्या धर्माचे नाही, कुण्या जातीचे नाही. हे यांचा फक्त एकच मकसद आहे, आपला स्वार्थ, आपला स्वार्थ आणि आपला स्वार्थ. ते फक्त स्वतःचा स्वार्थ साधतात, दुसऱ्यासोबत त्यांना काही घेणं देणं नाही. आणि म्हणून या व्हिडिओला शेअर करा आणि दुसऱ्याला फसवण्यापासून वाचवा. इतकाच बोलतोय. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.